ते त्या पद्धतीची व्यवस्था निर्माण करतील. आज व्हाईस चान्सलर कोण आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, ते खऱ्या अर्थानं तिथं टेक्निकली फिट होते का, हे सगळे प्रश्न आपण पाहिले. तर व्हाईस चान्सलर जे जे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये आहेत ते कसे संघाची लोक तिथं बसवली हे आपण पाहतो आहे. त्याच्यामुळे मला आज त्याच्यावरचं काही नाही, ज्यावेळेस हे सगळा विषय पुढे येईल त्यावेळेस पण मनुवादाच्या बाबतची भूमिका आमची स्पष्ट आहे. मनुवाद आणि मनुस्मृती या देशामध्ये आमचं संविधान संपवून, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवून कोणी आणत असेल त्याला कुठलाही माफी नाही, याची लढाई आरपारची लढण्याची भूमिका आमची राहील.
खैरे साहेब, एक बाईट आहे.
संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांचं संपादकीय लिहिलं, त्यांना नोटीस दिली. शंभूराज देसाई यांनी रवींद्र धंगेकर यांना नोटीस दिली, कारण त्यांनी अपघातामध्ये बोलले.
देऊ द्या ना, मला काय जनतेचे प्रश्न उचलत असताना जे सत्तेमध्ये बसलेले माजलेले लोक असतील त्यांना काय लढायचं असेल तर आम्ही लढू, रस्त्यावरची लढाई लढू, कोर्टातही लढू. आम्ही न्यायव्यवस्थेला मानणारी लोक, जे काही धंगेकरांनी प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले ते जनतेच्या आणि सामान्य लोकांसाठी उचललेले आहेत. यांना वाटत असेल की श्रीमंत माणसासाठी श्रीमंत माणसांनी गुन्हा केला त्याला माफ केलं जात असेल या सरकारला वाटत असेल तर आम्ही गरिबांची आणि सामान्याची आणि शेतकऱ्यांची लढाई लढण्यासाठी काँग्रेस कधीही तत्पर आहे.
मनुस्मृती गाण्यावरून त्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांवर विरोधकांनी हल्ला केला, कांड केलेला आहे की उद्धव ठाकरे असतील बाहेर आराम करायला गेलेले आहेत किंवा ट्रीटमेंटसाठी गेलेले आहेत. त्या नेत्यांना त्यांनी ते कांड केलेलं आहे.
त्यांचे अनेक मंत्री विदेशात आहेत. ते जेव्हा औरंगाबादला आले, संभाजीनगरला आले तर तिथं त्यांचे मंत्री पण नव्हते, त्यांना पण टॉन्ट केला असेल, पण हे टॉन्ट करण्याची वेळ नाही. जे लोक सत्तेमध्ये आहेत, सत्तेच्या खुर्च्या त्यांच्याजवळ आहेत, सत्तेची मौजमस्ती करतात आहेत, ते जनतेच्या भरोश्यावर आहेत. जनता अडचणीत असेल तर तुम्ही सुद्धा पुढे येऊन इथं शेतकरी आत्महत्या करते आणि तुम्ही आपल्या गावात जातात, तीन दिवसाची सुट्टीवर चाललात असं तुम्ही जाहीरपणे सांगता, अगदी कोणाकडे लक्ष द्यायचं? मंत्री विदेशात, मुख्यमंत्री सुट्टीवर, त्या अशा पद्धतीचं राज्य चालत नाही. जनतेसाठी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त निवडणुकीत घ्यायचं आणि निवडणुका झाल्या की छत्रपती महाराज शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधातलं सरकार चालवायचं हे कदापि Maharashtra तली जनता सहन करणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आम्ही लक्ष ठेवणं, आम्ही या भर उन्हातही आम्ही उद्या पूर्ण जवळपास तीन जिल्ह्यामध्ये मी दौरा करणार आहे. ते करून सगळं बघून मग कमिशनरकडे आम्ही जाऊ.
आणि मग दोन तारखेच्या चार तारखेच्या नंतर आम्ही पुन्हा अजून हा दौरा करू, कारण की आता निवडणुकीच्या कारण की सगळे आता काउंटिंग आणि ह्या सगळ्या तयाऱ्या सुरू झालेल्या आहेत. पण ही वेळ इतकी भयावह आहे की टेम्परेचर जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत Maharashtra मध्ये गेलेलं आहे आणि लोकांचं जगणं असह्य झालेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला ग्राउंडवर जाऊन बघून लोकांच्या जखमेवर फुंकर टाकण्यासाठी आम्ही इथे राजकारण करायसाठी आलेलो नाही. एक गोष्ट मी स्पष्ट केलं पाहिजे, कारण की भाजपवाले सत्तेत बसलेले हे माजलेले लोक हे म्हणतात की याला राजकारण म्हणतात. आता जे पुण्याला ज्या एका श्रीमंत माणसाच्या पोरांनी सामान्य माणसाला चिरडून गाडीच्या खाली मारलं आणि त्याला पोलिसांनी पिझ्झा बर्गर चारला त्या श्रीमंतांच्या पोरांना, त्यांना निबंध लिहायला लावला आणि जेव्हा हे मुद्दे आम्ही उचलतो तर त्याला म्हणतात की हे नौटंकी करतात. त्यांच्यासाठी आम्ही सामान्य माणूस मेला तर त्याला काही घेणं देणं नाही, श्रीमंत माणसं जगली पाहिजे. मूळभर श्रीमंतासाठी राज्यातलं आणि देशातलं सरकार चाललेलं हे आमचे नेते राहुल गांधीजी जे सातत्यानं सांगतात ते आपल्याला हे सगळे चित्र पाहायला मिळते. म्हणजे श्रीमंतासाठी वेगळा कायदा आणि सर्वसामान्यासाठी वेगळा कायदा या शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये चालत असेल ते कदापि आम्ही सहन करणार नाही. काही चिप त्याला लावलेली आहे टँकरला, ती काढली जाते, मोटरसायकलला लावली जाते, तिथे मोटरसायकल फिरवली जाते आणि ते दाखवली जाते रेकॉर्डवर की टँकर तिथे गेलेला आहे. सगळे एक प्रशासन आणि सरकार या दोघांच्या मिळून जनतेच्या घामाचा पैसा जो सरकारच्या तिजोरीमध्ये आहे ते लुटण्याचं, त्याला दिवसाढवळ्या डाका मारण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने सहा जे कमिशनर हेड Maharashtra तले आहेत त्या सहाही कमिशनर हेडमध्ये काँग्रेसनी कमिट्या तयार केलेल्या आहेत आणि उद्यापासून आम्ही Maharashtra मध्ये सगळ्या या भागामध्ये या पद्धतीचं दुष्काळाच्या निवारणासाठी सरकारला जे काही सूचना करता येतात ते करू आणि सरकारने लक्ष घातलं नाही तर काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून सरकारला त्याची जागा दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दरेगावात आपल्या शेतात
माफिया आपला खेळ वेगळा करतात आहेत. काल दिल्ली
बीएच्या अभ्यास
पार पाडणार काय चित्र असेल चार तारखेला राज्यात? एक जूनला निवडणुकीचा शेवटचा टप्पा टप्पा पार पाडणार लोकसभेत. राज्यात आणि देशात काय चित्र असेल तुम्हाला काय अपेक्षा?
तर राज्यात तर जवळपास चाळीस जागेच्या वर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा विजय होणार आहे आणि देशामध्ये हे तीनशेच्या वर जागा इंडिया आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आहे. आपल्या लक्षात असेल की निवडणुका जेव्हा सुरू झाल्या त्यावेळेस आम्ही सांगितलं की देशामध्ये नरेंद्र मोदीच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीवर जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. देशाचे प्रधानमंत्री सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत खोटंच बोलतात. दहा वर्षात देशाच्या सीमा सुरक्षित नाही, देशाचं संविधान सुरक्षित नाही आणि हे स्वातंत्र्याचं दुसरं महायुद्ध लोकशाहीच्या माध्यमातून जेव्हा लोकांनी याची त्या पद्धतीची सुरुवात केली, प्रधानमंत्र्यांनी त्याला जिहाद शब्द वापरला की आता जिहाद वोट पण होतात आहेत, अशा पद्धतीचं मतदात्यांचा अपमान करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केला आणि म्हणून लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणात राग की फ्री सरकार बनवण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये जनतेचा आहे, पण जनतेने आमचा विरोध करायचा नाही. अशा पद्धतीचे अगर देशाचे प्रधानमंत्री पदावर असलेला व्यक्ती ते मानत असेल तर मग लोकांनी मतदानाच्या रूपाने त्यांना सत्तेतून बाहेर काढण्याचा मानस केला आणि त्याचा त्याचं सगळं चित्र आपण पाहिलं की लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली होती आणि त्या पद्धतीचं चित्र Maharashtra सहित देशामध्ये निर्माण झालं.
दुष्काळाच्या झळा
या राज्यात आणि देशामध्ये अगर कोणी मनुस्मृती आणत असेल तर त्याला कडाडून विरोध काँग्रेस पक्षाच्या वतीने केला जाईल. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
भुजबळ यांनी भुजबळ यांनी आव्हाडांना
ते त्यांच्या पक्षात काय मला त्याच्याबद्दल चर्चा नाही करायची आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जिथं होईल त्याचं समर्थन काँग्रेस पक्ष कधी करू शकतो.
लातूर विद्यापीठात डॉक्टर मंजूर असताना आपल्या लाच दिली नाही म्हणून एक शेतकऱ्याला शेतकऱ्याला आत्महत्याचा आकडा वाढेल असं वाटतं.
निवडणुकीच्या काळामध्ये एकीकडे मतदाता राजाला सरकार मत मागायला निघालेली होती आणि त्याच काळात Maharashtra मध्ये दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी पाच टप्प्यामध्ये आत्महत्या केलेल्या होत्या. निवडणुकीच्या काळातही सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि राज्याच्या मुख्य सचिवाला सुद्धा.